पैलवान दंगल VK ह्या यूट्यूब चॅनलवरील नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
हा, थांबा थोडा, थांबा, बाकीचे खाली बसू द्या.
आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पैलवान बाळकृष्ण शेळके हरळवाडी विरुद्ध पैलवान गणेश चव्हाण पंढरपूर अशी कुस्ती मैदानावर चालू आहे.
नाथ अंदाप्पा पाटील यांच्या स्मरणार्थ रवी पाटील यांच्यातर्फे पैलवानला 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
तरी ही कुस्ती स्पर्धा आहे आणि स्पर्धेतील फायनलची कुस्ती आहे.
आता बक्षीस द्या, त्यांना खाली बसवा. शेवटची कुस्ती लावू द्या. आता थांबा थोडा, आता एक मिनिट, दोघांना दोन्ही हातात धरायचं.
वाघोली कुस्ती मैदान, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
लक्ष्मीकांत, उजव्या हाताला बाळकृष्ण शेळके हरावडे हात वरती करायचा.
बघू शकता. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सोलापूर भरत मेकाले वस्ताचा पट्टा आज 3 कुस्त्या करून फायनलला आला आणि हा चव्हाण हात वरती करायचा पंढरपूर, हा देखील 3 कुस्त्या करून फायनलला आला. 1 नंबरला कुस्ती आज होणार आहे. 21,000 रुपये मानाची चांदीची गदा, यासाठी कुस्ती 21,000 आणि गदा. पराभूत पहलवानला 15,000. कुस्तीला प्रारंभ करा. टाइम किपर, गुण लेखक लक्ष द्या. हो, एकदाचा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पण सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की
जय.
भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, वरदावी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. बोल बजरंग बली की
जय.
भारत माता की
जय.
आबा बाबा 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 छडे टांग. अरे हप्ते डावावरती 4 गुण घेतले, वाजवा की टाळ्या. गणेश चव्हाण 4 गुण गणेश चव्हाणसाठी. ऍट ए टाइम 4 गुण. टाळ्या बलद्या, टाळ्या जोरात जरा, कौतुक करा. मांडीला मांडी लावून बसल्याने कुस्तीमय झाले. इथं गट नाही, पक्ष नाही, पंथ नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसल्याने कुस्तीमय झाले. तुझं वय आहे का शिट्टी वाजवायचं? रे शिट्टी मारायला लागलाय. हा, गौतमी पाटलाचा कार्यक्रम, कोमल पाटलाचा कार्यक्रम आलो, तिथे शिट्ट्या वाजवा. इथं कुस्ती आवडल्यानंतर टाळ्या वाजवा, टाळ्या. शाबास आहे. हो, ह्या कुस्ती स्पर्धा ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कशी असते, ऑलिम्पिकच्या कुस्ती स्पर्धा कशा असतात, राष्ट्रकुलच्या कुस्ती स्पर्धा कशा असतात, याचे नियम या ग्रामीण भागातील सज्जन प्रेक्षकांना कळावेत, पैलवांना कळावेत, म्हणून या कुस्ती स्पर्धा आज वाघोलीला घेतल्या. शेख फरीद यात्रेच्या निमित्तानं घेतलेल्या कुस्तीचा स्पर्धा, कुस्ती मैदान.
100 रुपयापासून 2000 पर्यंत कुस्त्या जोडल्या गेल्या. त्या कुस्त्या झाल्या आणि ओपन खुला गट ठेवण्यात आला. 1 नंबरला 21,000 आणि मानाची चांदीची गदा, 2 नंबरला 15,000, 3 नंबरला 11,000, 4 नंबरला 5,555 अशी बक्षिसाची खैरात आहे. 16 पैलवान उतरले ओपन गटासाठी आणि 15 कुस्त्या आज चांगल्या बघायला मिळाल्या. शाबास, हो शाबास आहे. 2 points for blue. Action. वाह, हुसल झाले. 2 6-2. रेड म्हणजे गणेश चव्हाण. हो हो हो, बाबा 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 बाबा, टाळ्या बांधा टाळ्या. 6-4. अब आएगा मजा. 6-4. टाइम सांगा. हो हा, चला शाबास. बोलो नका अंतिम टप्प्यात बोलो नका विनंती. हो, नागेजी फडके महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष ए यांच्यातर्फे ही गदा आहे मानाची. हो, बाहेर न फिरा, गोल राऊंडच्या बाहेर न फिरा, गदा घेऊन फिरणारे. गुण सांगा. 6-4. समसमान चान्स आहे दोघांना, दोघांना समसमान चान्स. शिट्टी झाल्यानंतर, व्हिसल झाल्यानंतर सोडायचं, माती घ्यायची आणि शाबास आहे. पुन्हा दुहेरी पट आहेत, दुहेरी पट. ह्याला म्हणतात कुस्ती, ह्याला म्हणतात कुस्ती स्पर्धा. जीवाचं रान करून कुस्ती खेळावं लागतंय, रक्ताचं पाणी करावं लागतंय, रोज हवलामध्ये यमाचं तोंड बघावं लागतंय, वरती यावं लागतंय. वा, एक बाबा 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 बाबा, टाळ्या बाजू टाळ्या. वा, ओ ओ वा, शाबास शाबास. बाबा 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 बा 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 हो शबास आहे. टाळ्या बोलतात टाळ्या. आणि पुन्हा दोन गुण रेड. गुणसंख्या 8-4. कृष्ण शेळके. हा आट्या कशाला म्हणते ते? हो वा शबास. यांचं तर काय चाललंय दुसरंच काय तर. शबास. 30 सेकंद, अर्धा मिनिट बाकी आहे. अर्धा मिनिट वेळ. वक्त किसी का इंतजार नहीं करता बेटा, वो तो चलता रहता है. बाबा बाबा खिमे गणेश ना जाम धरले खिमे. हो थांबा जरा, थांबा, कुस्ती बघू द्या, टाइम राहिला, कुस्ती बघू द्या, थांबा जरा, टाइम बघू द्या, टाइम टाइम सरका जरा, टाइम बघू द्या, मागे सरका. फिसाल झाले, टाइम संपला.
झालेल्या कुस्तीमध्ये पैलवान गणेश चव्हाण पंढरपूर हे विजयी झालेले आहेत. नंबर 1ची कुस्ती होती. कुस्ती स्पर्धेतील ही फायनल कुस्ती. पैलवान गणेश चव्हाण हे विजयी झालेले आहेत. कुस्ती मैदान वाघोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पैलवान दंगल VK या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आता कुस्ती
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माजी सरपंच आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर मान्य श्री पतंगे दादा यांच्याकडून 1100 रुपये. फिरवून फिरवून फिरवून. हा समोर शाबास आहे. वा हा येते होती, थांबा थोडं. शाबास आहे. हा गणेश चव्हाण पंढरपूर शेख फरीद केसरी 2025 चा मानकरी झाला. आणि मानाची गदा नागनाथ फाळके.